ती स्वस्ताही होणार आहे, म्हणजे त्यांना फायदा होणार आहे. किती? आणि महिन्याला एकशे दहा ते एकशे वीस रुपये, महिन्याला फक्त एकशे दहा ते एकशे वीस रुपये इतकाच लाभ या क्षणी मिळतो आहे या सगळ्या व्यवहारात. आम्ही बघितलं, आम्हालाही अर्थशास्त्र कळतं. हे सगळं करण्यापेक्षा नरेंद्र मोदींनी आमचे पंधरा पंधरा लाख रुपये आम्हाला दिले असते तर ते अधिक सोयीचं ठरलं असतं. हे मूर्ख बनवण्याचे धंदे आहेत. पाच वाजता जी एस टीच्या सवलतीची घोषणा केली, आठ वाजता cricket match त्यांना पाहायची होती सगळ्यांना, मोदींसह स्वतः. काल स्वतः jay shah मुंबईत होते अशी माझी माहिती आहे. B C C आयची निवडणूक होती, त्या संदर्भातल्या प्रक्रिया त्यांना मुंबईत येऊन पूर्ण करायच्या होत्या, असं मला त्यातलं काय फार इंटरेस्ट नाही. पण काल भारत पाक सामना जो खेळला गेला त्यातले एक चित्र जे प्रसिद्ध झालेलं आहे, Sahibzada farhan नावाचा कोणीतरी क्रिकेटपटू आहे, साहेबजादा, म्हणजे आमचे साहेबजादे आणि amit shahचे शहजादे एकच आहेत ते. हा, तर या साहेबजादा ना काय sahibzada farhanनं त्याची त्याचं अर्धशतक झाल्यावर क्रिकेटच्या मैदानावर ए के फोर्टी सेवन हातामध्ये घेतल्यासारखी बॅट घेऊन धाड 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 गोळ्या मारतायत अशी जी ॲक्शन केली ती कोणासाठी, का? त्याने दाखवलं की अशाच प्रकारे ए के फोर्टी सेवनचा वापर करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगावमध्ये तुमच्या सव्वीस निरपराध लोकांना ठार केलं, हे त्याने प्रतिकात्मकरित्या दाखवलं. आणि जय शहासह संपूर्ण भारतीय संघ ते थंडपणे पाहत होता. पहिल्या सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार, काय त्याचं नाव, suryakumar yadav, यानं म्हणे भारतीय पाकिस्तानच्या क्रिकेटच्या कॅप्टनशी शेकहँड केलं नाही, त्याचं काय कौतुक मोठं.
suryakumar yadav.
मग काल हे कृती केल्यावर suryakumar yadavनं तो जो कोणी sahibzada farhan आहे ना, त्याच्या कंबरड्यात तिथेच लात घालायला पाहिजे. कळलं? हे सगळं या देशाला भोगावं लागतंय ते amit shah आणि jay shah यांच्यामुळे. मी त्यात म्हटलं, इतकं महान राष्ट्रकार्य हे लोक करतायत, जय शहाला भारतरत्न दिला पाहिजे. इतकं महान राष्ट्रभक्तीचं कार्य करतायत, जय शहाला सावरकरांना आपण नाही दिलं, पण आता जय शहाला तरी द्या.
दे दो Jay Shah को भारत रत्न, इतना बड़ा काम कर रहे हो.
नाही, भारत पाकिस्तान सामन्याचाच जो उल्लेख होतोय, जी कृती Sahibzada Farhan केली तशीच एक शाब्दिक चकमकही भारतीय खेळाडू आणि पाकिस्तानी खेळाडूंमध्ये झाली.
हम्म मग
हे जे वातावरण आहे क्रिकेटच्या मैदानावर भारत पाकिस्तान हे जे दिसतंय ते तोच मुद्दा आहे की यापुढे
अहो खेळताय कश अहो पण खेळताय कशाला तुम्ही? भारत आणि पाकिस्तान आमच्या भारतीय नागरिकांच्या रक्ताचे सडे पडतायत. सव्वीस निरपराध लोकांची हत्या झाली, त्यांच्या पत्नीच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं गेलं. तुम्ही ऑपरेशन सिंदूर केलं, बरोबर ना? तुम्ही राष्ट्रभक्तीची मोठी मोठी भाषणं केली, मतं मागताय. मग पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याचं प्रयोजन काय? कोणासाठी खेळताय? कोणाचं gambling चाललंय? कोणाचा जुगार चाललाय? हे एकदा आम्हाला कळू द्या. काल क्रिकेटच्या मैदानावर पाकिस्तानी क्रिकेटपटूनं आम्हाला खिजवलं, आमच्या शहीदांचा अपमान केला, मृत नागरिकांचा अपमान केला ए के फोर्टी सेवनची कृती करून. आणि भारतीय क्रिकेट संघ शाब शाब्दिक काय शाब्दिक चकमकीत अडकून पडलेला. सेकंड केलं नाही, सेकंड केलं नाही, हे अंधभक्तांच्या गोष्टी आम्ही ऐकतोय. सेकंड केलं नाही, काय बाहेर पडायला पाहिजे होतं मैदानात. जय शहाना नैतिक अधिकार आहे का या देशाचा नागरिक म्हणून घेण्याचा? Jay Shah या व्यक्तीला का तुमच्या राष्ट्रभक्तीचा हा गुजरात पॅटर्न आहे? इतरांनी मरायचं आणि गुजरातवाल्यांनी पैसे कमवायचे, असा काय पॅटर्न आहे का? सांगा तुम्ही. हे जर इतर कोणाच्या राज्यात घडलं असतं तर भारतीय जनता पक्ष रस्त्यावर थयथयाट करत बाहेर आला असता. आता का करत नाही? साधा निषेधाचा एक सूर तरी निघाला का त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टीचा? पाकिस्तानचा निषेध करायलाही भारतीय जनता पक्षाचे लोक घाबरतायत. आता आशिष शेलारने सांगावं, Jay Shah महान आहे की किती अतिमहान आहे, सांगावं ना त्यांनी आता.
नाही, पण राऊत साहेब, I C सीचे प्रमुख Jay Shah आहेत. पाकिस्तानी खेळाडूने जी कृती केली किंवा पाकिस्तानी संघ ज्या पद्धतीने मैदानात वागतोय, अलीकडच्या काळातली उदाहरणं पाहता या कृतीबद्दल त्यांना बॅन केलं गेलं पाहिजे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये, अशी भावना किंवा मागणी आहे का?
बघा, माझ्या मागणीचा प्रश्न नाहीये. भारतीय संघानं त्यांच्याबरोबर खेळू नये ही साधी मागणी देशाच्या एकशे चाळीस कोटी भारतीयांची. ते बॅन करायचं की नाही हा आंतरराष्ट्रीय विषय असेल, तो जय शहाने ठरवलं तर ते करू शकतात.
Jay Shahने जर ठरवलं, ते आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे प्रमुख आहेत ना, ते जर त्यांचे वडील काश्मीरमधले तीनशे सत्तर कलम हटवू शकतात तर Jay Shah पाकिस्तानवरती बंदी आणू शकतात. एकच रक्त आहे ना, रक्त वेगळं नाही आहे ना, तेच राष्ट्रभक्तीचं रक्त आहे ना amit shah त्याच्या डी एन ए मध्ये.
मग यामध्ये आर्थिक लागेबांधे आहेत, त्यासाठी खेळली जाते मॅच.
नक्कीच मी आधी ते सांगितलेलं आहे. भारत पाकिस्तान सामन्यावर सगळ्यात मोठा सट्टा हा भारतात खेळला जातो. पहिल्या सामन्याला साधारण दीड लाख कोटीचा सट्टा खेळला आणि हा सट्टा मोठ्या प्रमाणात.